नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृतदेह हा पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने मनोरंजन विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री pallavi dey हिचा मृत्यू झाला आहे. तिचा मृतदेह पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. तिला बांगूर येथील रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तेथे तिला मृत घोषित करण्यात आले आहे. अभिनेत्री pallavi dey ही कलकत्ता येथील गरफा फ्लॅटमध्ये राहत होती. सुप्रसिद्ध मालिका रेशम झांपीमध्ये तिने लक्षवेधी भूमिका साकारली होती व यातूनच ती प्रसिद्धी झोतात आली. तसेच तिने काही चित्रपटांमध्ये देखील भूमिका साकारल्या होत्या. तर अशा दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.